धुळे शहरातील मालेगाव रोडवरील गिंदोडिया कंपाऊंड येथे दिनांक 7/2/2025 ते 10/2/2025 या कालावधीत रोव्हर बिल्डकॉन या भव्य व्यापारी प्रदर्शनाचे आयोजन रोटरी क्लब ऑफ धुलिया आणि रोटरॅक्ट क्लब ऑफ धुलिया यांच्या वतीने करण्यात आले आहे. या प्रदर्शनात 135 स्टॉल स्टेजेसच्या माध्यमातून प्रॉपर्टी एक्सपोज होणार आहे. गृहोपयोगी वस्तू, ऑटोमोबाईल सेक्शन, कपड्यांचे दुकाने, इलेक्ट्रॉनिक्स उत्पादने, कॉम्प्युटर, CCTV कॅमेरे, सोलर एनर्जी अशा अनेक प्रकारची दुकाने या ठिकाणी थाटण्यात येणार आहे, अशी माहिती रोटरी क्लबचे अध्यक्ष राहुल कुलकर्णी यांनी पत्रकार परिषदेत दिली. मालेगाव रोडवरील हॉटेलमध्ये घेण्यात आलेल्या पत्रकार परिषद प्रसंगी रोटरी क्लबचे अध्यक्ष राहुल कुलकर्णी, समवेत सचिव इंजिनियर अक्षय मुंडके, आर्किटेक्ट रघुवेंद्र देशपांडे उपस्थित होते. यावेळी माहिती देताना पदाधिकाऱ्यांनी सांगितले की रोव्हर बिल्डकॉन मागील 16 वर्षापासून उपक्रम यशस्वीपणे राबवला जात आहे. प्रदर्शनाच्या माध्यमातून उपलब्ध होणाऱ्या निधीचा वापर रोटरॅक्ट मातृसेवा ट्रस्ट, KYF Mumbai यांच्या संयुक्त विद्यमाने धुळ्यातील कस्तुरबा हॉस्पिटलच्या जागेत समर्पण हा मेंदू विकारग्रस्त लहान मुलांच्या सेंटर उभारण्यास पुढाकार घेतला आहे. या प्रकल्पाचा 80 ते 90 लाखाचा खर्च अपेक्षित आहे. जगप्रसिद्ध न्यूरोफिजिशियन डॉक्टर अनिता हेगडे यांच्या मार्गदर्शनाखाली हा प्रकल्प उभारण्यात येणार आहे. केवळ व्यावसायिक दृष्टिकोनातून राबवण्यात येणाऱ्या या उपक्रमात कोणतेही सांस्कृतिक कार्यक्रम होणार नसल्याचेही इंजिनियर अक्षय मुंडके यांनी सांगितले.
मी राहुल गांधी, रोटरॅक्ट क्लब ऑफ धुळ्याचा अध्यक्ष आहे. रोटरी क्लब ऑफ धुलिया आणि रोटरॅक्ट क्लब ऑफ धुलिया आयोजित रोव्हर बिल्डकॉन ची सुरुवात ही 7 फेब्रुवारीपासून होणार आहे. 7, 8, 9, 10 हे चारही दिवस रोव्हर बिल्डकॉन हे गिंदोड्या कंपाऊंडला असणार आहे. रोव्हरची सुरुवात ही 35 वर्ष आधी झाली होती आणि हे रोव्हर एक 36वं वर्ष रोव्हरचं, ज्यात 120हून अधिक स्टॉल धारक, स्टेज धारक, त्याचप्रमाणे विविध स्पॉन्सरर सुद्धा आपल्याला यासाठी लाभलेले आहेत. रोव्हर बिल्डकॉनमध्ये आपण व्यावसायिकांना विविध पद्धतीने त्यांचा व्यवसाय वाढवण्यासाठी वेगवेगळी साधनांच्या मार्फत आपण त्यांना सोय करून दिलेली आहे. तर सर्व पत्रकार बांधवांच्या आणि मीडियाच्या माध्यमातून मी संपूर्ण धुळेकर जनतेला आवाहन करतो की त्यांनी जास्तीत जास्त संख्येने रोव्हर बिल्डकॉनला उपस्थिती द्यावी. रोव्हर बिल्डकॉनमध्ये ज्याप्रमाणे व्यावसायिक स्टॉल्स असतील, त्याचप्रमाणे खाना खजाना म्हणजे जेवणाची किंवा खाण्याची सुद्धा आपण तिथं सोय केलेली आहे. तर त्याचा सुद्धा आस्वाद येणारी नागरिक हे घेऊ शकतात. त्याचप्रमाणे लहान बालगोपाळांकरिता गेम झोनचं सुद्धा आयोजन केलेलं आहे.
रोवरमधनं येणारा जो फंड आहे तो रोटरी आणि रोट्रॅक मार्फत विविध सामाजिक उपयोग कार्यक्रमांसाठी आपण वापरला जातो, ज्यात सर्वात महत्त्वाचा जो पार्ट आहे समर्पण मल्टी डिसेबिलिटी रिहॅब सेंटर, जो की रोटरी आणि रोट्रॅकच्या मार्फत धुळे येथे कस्तुरबा हॉस्पिटल येथे काही दिवसात चालू करण्यात येणार आहे. आणि या रोवरमधून जो फंड काही गोळा होईल तो आपण या मोठ्या समर्पण प्रोजेक्टसाठी वापरणार आहे. तरी मी धुळेकर जनतेला पुन्हा एकदा आवाहन करतो की त्यांनी मोठ्यात मोठ्या संख्येने उपस्थित.